पूजा पांडुरंग लोंढे या सिन्नरच्या लेकीला न्याय मिळावा यासाठी राजकीय, सामाजिक, नातेवाईक तसेच मित्रपरिवार यांनी पुढाकार घेत हा लढा जोपर्यंत पूजाचे मारेकरी यांना कठोर असे शासन होत नाही तोपर्यंत सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार सिन्नरकरांनी केला असून या लढ्यात आता क्रांतिसूर्य प्रतिष्ठानने देखील आपला सहभाग नोंदवत सिन्नरकरांच्या साथीने शनिवार दिनांक 31 जुलै रोजी सिन्नर तहसीलला निवेदन दिले आहे. आपल्या सिन्नरमधील लिंगटांगवाडी परिसरात वास्तव्यास असणारे पांडुरंग रामभाऊ लोंढे यांची कन्या पूजा हिचा गेल्या 5 महिन्यापूर्वी कोपरगाव येथील निखिल विलास मेहेत्रे यांच्याशी विवाह झाला होता. गेल्या अनेक दिवसापासून पूजाचा हुंड्याच्या रकमेसाठी मानसिक व शारीरिक छळ सुरू होता. खंबीर आणि खणकर अशा पूजाने त्यांचा छळ सहन केला, मात्र त्यांचा अत्याचार वाढत गेला आणि तिला तिच्या पतीचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचे समजताच भांडणाला सुरुवात झाली आणि तिचे सासरे विलास मेहेत्रे, सासू लता मेहेत्रे, दीर आशिष मेहेत्रे, दुसरा दीर स्वप्नील मेहेत्रे, जाव रेखा स्वप्नील मेहेत्रे यांनी तिला जाळून मारले. या घटनेचे पडसाद सिन्नरमध्ये उमटताच असंख्य राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आदींनी पूजाला न्याय मिळावा यासाठी सिन्नर तहसील, सिन्नर पोलीसला निवेदन दिले आहे. त्यात शनिवार दिनांक 31 जुलै रोजी पुन्हा एकदा सिन्नरकरांनी एकत्रित येत क्रांतिसूर्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून सिन्नर तहसीलला निवेदन देत न्यायाची मागणी केली आहे. तसेच पूजाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत विविध पद्धतीतले आंदोलन सुरूच ठेवण्याचा संकल्प कार्यकर्त्यांनी केला आहे. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
आत्महत्या केली तर आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, ही आपली सिन्नर तालुक्याची मागणी आहे.
आणि त्यांनी जो कलम लावलाय 304 ब, तो न लावता 302 का नाही लावला?
म्हणजे त्याच्यावरती आपल्याला खुनाचा गुन्हा दाखल करायचा आपल्या त्याच्यावर. त्याने मरणास प्रवृत्त केलं म्हणून त्याच्या खुनाचा गुन्हा दाखल करायचा आहे.
दोन जीव घेतले त्यांनी.
हो, आणि ती दोन जीवाची मुलगी होती. तर जसं खैरलाजी प्रकरण झालं होतं, नगर जिल्ह्यातच होतं ना, त्यांनी अख्खा महाराष्ट्र पेटवला. मग सिन्नर तालुक्याची पोरगी नाही का? हे नगर जिल्ह्याला कळत नाही का? हा जाब आपला नगर जिल्ह्याला त्या दिवशी विचारायचा आहे. म्हणजे तिथला कुठल्याही पुढाऱ्याने, कुठल्याही वकिलाने त्यांची त्या नराधमाची बाजू नाही घेतली पाहिजे, ही सुद्धा आपल्याला मागणी करायची आहे. आणि आपला दबाव टाकण्यासाठी आपल्याला जायचंय, अन्यथा सिन्नर तालुका कपडे काढून मारतो. हा पण इतिहास आहे. आपण काय बांगड्या नाही भरलेल्या, मी उघड बोलतो पोलीस स्टेशन समोर. आपली लेक गेलेली आहे, आपला पोटचा काळजाचा तुकडा गेलेला आहे, काही कुठे घाबरायचं नाही, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज मात्र आपल्याला इथून शांततेत मोर्चा काढायचा आहे, मूक मोर्चा आहे. म्हणजे आपण निवेदन द्यायला चाललो, एवढे आहेत म्हणून तिथून चाललो. कुणीही घोषणा द्यायची नाही, कुणी टोमणे मारायचे नाही, बाकीचे टोमणे बाजूला असतात. त्या परिस्थिती गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे. सर्वांनी शांततेमध्ये इथून निघायचं, निवेदन द्यायचंय आणि जायचंय.
या ताईच्या आज हृदय पिळवटून आलेलं आहे. आपण सगळेजण तिच्या अश्रूचे आपण साथीदार आहोत. खुणगाठ बांधायची. यापुढे सिन्नर तालुक्याची पोरगी करताना कोणत्या गावानी, कोणत्या तालुक्याने, जिल्ह्याने विचार केला पाहिजे. तिला एक तर सुखरूप नांदवायचं नाही तर सुखरूप आई बापाच्या घरी आणून घालायचं. पण तिच्या केसाला धक्का लावायची ताकद कोणाची झाली नाही पाहिजे. ही ताकद दाखवायची संधी आपल्याला आहे आणि त्याचा तुम्ही सगळ्यांनी साक्षीदार व्हा ही विनंती करतो. आणि सगळ्यांनी आपण शांततेत निघायचंय.
आणि सगळ्यांच्या साक्षीने मी ताईंना हमी देते की शेवटपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत राहू. ताई, तुम्ही ज्या रडलात ना त्या एक एक अश्रूची आपण किंमत त्या लोकांकडनं वसूल करू.
मित्रांनो, ती क्लिप व्हायरल झाली आणि ती ऐकल्यानंतर असा कोणताच माणूस नाही का, कोणताच तरुण नाही का तो त्याच्या मनामध्ये जी चलबिचल चालू आहे त्याचं हे जिवंत उदाहरण आहे आज. आणि मी रामनाथ बोलक खास नाशिकहून या गोष्टी हे आयोजन बघण्यासाठी आलेलो आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मित्रांनो, आपल्या समाजावर आणि कोणत्याही समाजावर अशी वेळ येऊ नये या मताचा मी आहे. आणि आपण आज या ज्यासाठी इथं उपस्थित झालो त्या पूजाला तिच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून आपण या आता आपल्या मित्रांनी युवक कंपनीने सांगितलं की हे जे आंदोलन आहे हे तीव्र स्वरूपाचं झालं पाहिजे का पूर्ण महाराष्ट्र समजलं पाहिजे की सिन्नरकरचा युवक काय करू शकतो आणि आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही, पण आपल्याला ज्यांनी त्रास दिला त्याला पूर्णपणे त्याची शिक्षा त्याला मिळाली पाहिजे. आणि याच्यासाठी आपल्याला सर्वांनी जागृतपणे आज जो प्रतिसाद दिला याच्या दुप्पट प्रतिसाद 2 तारखेला द्या आणि त्या गरीब कुटुंबाकडे आपण सर्व त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
आणि पूजा ही आपल्या सिन्नरकरांची लेक होती. त्याला नको होतं तर त्यांनी आपल्या घरी आणून सोडायचं, त्याला मारण्याचा कुणाला हक्क दिलेला नाहीये. मारलं तर मारलं, वरतून तिने आत्महत्या केला, तिच्या विरुद्ध खोटे पुरावे तयार करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात आम्ही काल कोपरगाव पोलीस स्टेशनला व्हिजिट दिली. PI साहेब देसले यांनाही भेटले.
दिवस आंदोलन चालतं, पाचव्या दिवशी बसतं. आपलं हे आंदोलन जोपर्यंत पूजाला नाही भेटत नाही तोपर्यंत लढवायचंय. आता हे आपलं आंदोलन जर का आपण आपल्या जिल्हा पुरतं मर्यादित ठेवणार तर आपलं पूर्ण महाराष्ट्रभर आपलं आंदोलन गाजवायचं आपल्याला हे आंदोलन. आणि त्यासाठी प्रत्येक युवकाने याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. युवकांनी युवतीने प्रत्येकाने सहभाग याच्यामध्ये घेतला पाहिजे. वृद्ध असो का नाही तरुण असो, प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. ही लेख काय फक्त आपली नव्हती, ही संपूर्ण महाराष्ट्राची लेख आहे, भारताची लेख आहे. हे आंदोलन फक्त मर्यादित नाही राहून द्यायचं, हे अमर्यादित आंदोलन करायचं आपल्याला. हे लक्ष नाही, सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि त्यानुसार प्रयत्न करा. FB असो, फेसबुक असो, इन्स्टा असो, प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन प्रचलित झालं पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आज हे आंदोलन इथपर्यंत आलेलं आहे. याचं आंदोलन अजून पुढे न्यायचं असेल तर आपल्याला अजून या प्रयत्नशील राहायला लागणार आहे. आणि जे काही न्यायालयामध्ये जे आंदोलन होईल, ज्या ज्या दिवशी त्या आरोपीला न्यायालयामध्ये प्रस्तुत केलं जाईल त्या दिवशी आपल्याला मोठ्या संख्येने याच्या दुप्पट तिप्पट संख्येने आपल्याला हे आंदोलन तिथे न्यायचं आहे. आणि हा 2 तारखेला जे आंदोलन, 2 तारखेला जो आरोपी प्रस्थापित होईल ना, ते तिथे आपल्याला सगळ्यांना हजर राहायचंय आणि सगळे राहतील ही आम्ही अशी इच्छा बाळगतो. आणि त्याचनुसार संध्याकाळी जे कॅन्डल मार्च होणार आहे, एक श्रद्धांजली म्हणून, एक श्रद्धांजलीचं स्वरूप म्हणून आपण पूजाला अर्पित करणार आहे ते. तर त्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा अशी नम्र विनंती.
रोजी जी अत्यंत दुःखद अशी घटना घडली, आपल्या सिन्नर शहराची आणि तालुक्याची सुपुत्री पूजा पांडुरंग लोंढे यांच्या संबंधी जी काही घटना घडलेली आहे त्यासंबंधी आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक साहेब हे काल आम्ही समक्ष कोपरगावच्या पोलीस निरीक्षक साहेबांशी बोललेलो आहे. ज्या काही आपल्या सर्वांच्या भावना आहेत, सिन्नरकरांच्या भावना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि याबाबत जी काही कायदेशीर कार्यवाही आहे ती तातडीने करण्याबाबत पोलीस निरीक्षक कोपरगाव यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आता या पुढची जी लढाई आहे ती सर्व कायदेशीर लढाई आहे. तरी सिन्नरचे जे काही या ठिकाणी आलेले युवक आहेत, युवती आहेत, सिन्नरचे जे नागरिक आहेत यांना मी आवाहन करतो की जी काही लढाई आहे कायदेशीर मार्गाने आपल्याला लढायची आहे आणि या लढाईमध्ये प्रशासन आपल्या सर्वांच्या सोबत आहे. झालेली घटना अत्यंत वाईट अशी आहे. अशा प्रकारच्या घटना घडणं हे आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला निश्चितच शोभणारं नाहीये. तर या घटनेची मी प्रशासनामार्फत तात्काळ दखल घेतली जाईल अशी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.